का काय अडचण आहे? काय खोलायचं का?
कालच गाडी नेली.
होय, काय खोलायचं असलं तर आम्ही खोलू, जाडून घ्यायची फक्त आता.
लागलं. बरोबर बरोबर.
आमचे आम्ही खोलायलाच आहे, तसं काय नाही प्रॉब्लेम. जर काय अडचण असेल
किती वेळ लागतो बरं फुल चार्जिंग व्हायला?
त्याला 7 घंटे
3 तास, 3-4 तास.
3 तास का 6 घंटे?
4 तास.
हा, 4 घंटे लागते. तुमची 100 ना?
हम्म.
एक्सला 4 घंटे लागतात चार्जिंग व्हायला. चार्जिंग चालू आहे ना, पण फॅन चालू आहे का?
फॅन कोणता?
ते फॅन खालचा.
बरोबर, मला काय सांगणार.
तुम्ही घरी वापरता ना?
कालच तर गाडी नेली.
काल आलं मग चालू आहे, चालू आहे, चालू आहे फॅन. हे फॅनला आहे ना, अगं खाली एक लाईट असते बरं का इथं. कधी कधी लक्ष देत जा. इकडे आहे. उचल फॅन, सांगतो, हातात धर.
हां.
आणि मला परत आहे. जाम धर हातात, हा पडला नाही पाय. इकडून बघ, हे ओक इथे एक.
हां हां हां.
इथे एक लाईट आहे. ही ओक लाईट चालू आहे ओक.
हम्म.
ह्याच्यामध्ये लाईट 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 ही लाल लाईट लक्ष ठेवी जायचं कधीच.
दिसते दिसते. हे म्हणजे बंद नाही झाली पाहिजे.
आणि फॅन चालू असला ना समजायचं चार्जिंग.